नाशिक शहरात नायलॉन मांजाने आतापर्यंत दोघांचे बळी घेतले तर अनेकांच्या गळ्याला डोळ्यांसह चेहऱ्याला हाताला देखील गंभीर इजा झाले आहेत या पार्श्वभूमीवर शहर पोलिसांनी मोहीम महिनाभरात बावीस ठिकाणी कारवाई करत बावीस विक्रेत्यांवर अटकेची कारवाई केली गुन्हे दाखल झालेल्या विक्रेत्यांच्या दोन वर्षातील गुन्हे तपासण्यात येऊन यापूर्वी जर मांजा विक्रीत आढळलेला असेल तर अशांविरोधात आता थेट तडीपारी व मोका अंतर्गत कारवाई करण्याचे आदेश काढण्यात आले आहेत याविषयी अधिक माहिती नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्निक यांनी दिली नायलॉन मांजा संदर्भात नाशिक पोलिसांनी खूप स्ट्रॉंग भूमिका घेतलेली आहे आणि ह्या मांजावर चं नोटिफिकेशन आपण हे केलेलं होतं त्याच्यानंतर साधारण बावीस केसेस नाशिक आयुक्तालयामध्ये मांजा नायलॉन मांजा सेलच्या झालेल्या आहेत नायलॉन मांजामुळे जसं प्राण्यांना आणि पक्ष्यांना जो काही इंजुरीज होतात त्याचप्रमाणे मनुष्यांना पण इंजुरीज होतात नागरिकांना त्या त्याच्यामध्ये गंभीर इंजुरीज होऊ शकतात त्यामुळे हा विषय जो आहे हा गांभीर्याने घेतलेला आहे आणि बावीस केसेस सर्वच ठिकाणी म्हणजे जर एखाद्या सुरुवातला ज्या दुकानांमध्ये मांजा मिळत होता तर त्या दुकानं चेक करण्यात आली त्याच्यानंतर दुकानां व्यतिरिक्त कुठेतरी बाजूला लपवून कुठेतरी मांजा विकत असतील तर तिकडे डेकॉय पाठवण्यात आले डेकॉय पाठवून केसेस करण्यात आल्या त्याच्यानंतर माहिती मिळाली की काही इंटरनेटवर अशा प्रकारचा मांजा विकल्या जातो तर त्या इंटरनेटवर त्याचं सायबर पेट्रोलिंग करून आणि त्याच्या ऑर्डर वगैरे देऊन पण त्या केसेस करून संबंधित लोकांना अटक करण्यात आलेली आहे पण नायलॉन मांजा हा जो आहे जोपर्यंत नागरिक आपण सर्वजण नाशिककर हा ना मांजा वापरायचं बंद करणार नाही तोपर्यंत जो डिमांड आहे त्यामुळे कुठेतरी सप्लाय अजून पूर्णपणे शंभर टक्के बंद होत नाहीये पण हा नाशिककरांनी नाशिक, नाशिक पोलीसला मदत करावी नायलॉनचा मांजा अजिबात वापरू नये आणि आपला जर डिमांड झिरो झाला तर सप्लाय करायला कोणी या ठिकाणी येणार नाही त्याचबरोबर सप्लाय साईड जी आहे त्याच्यावर केसेस करून तडीपारीसारख्या कारवाया करून आपण त्याला झिरो सप्लाय किंवा झिरो सेल होईल अशा प्रकारचे प्रयत्न आपण करत आहोत जोपर्यंत आपण स्वतःहून नायलॉन मांज्याचा वापर करणं थांबवणार नाही तोपर्यंत शंभर टक्के बंद होणार नाही त्यामुळे कोणी नायलन म्हणजे विकत घेऊ नये असे आवाहन यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केले एन सी न्यूज साठी प्रतिनिधी रोहंदानी नाशिक